मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की दोन हजार चोवीसमध्ये सर्वाधिक कमाई करणारे टॉप दहा मराठी चित्रपट कोणते आहे. यावर्षी मराठी चित्रपटांना पाहिजे तसं यश, पाहिजे तसा रिस्पॉन्स भेटलेला नाही. त्याचं कारण मित्रांनो, मागच्या वर्षी बाईपण भारी देवा याने ब्याण्णव कोटी कमाई केली होती. त्याच्या मागच्या वर्षी वेड या चित्रपटाने पंच्याहत्तर कोटी रुपयाची कमाई केली होती. त्या तुलनेने आत्ता जो टॉप टेनमधील टॉपवरचा चित्रपट आहे त्याला याचा निम्मा देखील आकडा गाठता आलेला नाहीये. जाणून घेऊया मित्रांनो कोणते आहे ते दहा चित्रपट. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश, तुम्ही बघता Informative Ganaji. मराठी भाषेतील वेगवेगळ्या विषयांची माहिती जाणून घेण्यासाठी वरती आय बटनवर मी काय व्हिडिओ दिलेले आहे ते नक्की बघा आणि आपला आजचा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. दहा नंबरचा चित्रपट आहे अल्ल्याड पल्ल्याड. प्रीतम एस के पाटील यांनी दिग्दर्शित केलेला अल्ल्याड पल्ल्याड या चित्रपटात गौरव मोरे यांनी काम केलेलं होतं आणि हा एक हॉरर कॉमेडी चित्रपट होता. या चित्रपटाने चार कोटी त्रेचाळीस लाख रुपयांची कमाई केली होती. नऊ नंबरला आहे घरत गणपती. गणपतीच्या सीझनमध्ये आलेला हा चित्रपट आपल्या कुटुंबाचं महत्त्व आणि गणपतीचं महत्त्व पटवून देणारा चित्रपट आहे. या चित्रपटाचं दिग्दर्शन नवज्योत बंदीवाडेकर यांनी केलेलं होतं. घरत गणपती या चित्रपटाने चार कोटी शहात्तर लाख रुपयांची कमाई केलेली आहे. आठ नंबरला आहे दोन हजार चोवीस हे वर्ष संपताना आणि दोन हजार पंचवीस हे वर्ष चालू होताना ज्या व्हिडिओंची तुफान चर्चा चालू आहे त्यांचा चित्रपट, तो चित्रपट म्हणजे फुलवंती. स्नेहल प्रवीण तरडे यांनी दिग्दर्शित केलेला फुलवंती या चित्रपटात आघाडीच्या अभिनेत्री प्राजक्ता माळी आणि गश्मीर महाजनी यांनी मुख्य भूमिका साकारलेली आहे. या चित्रपटाचे खूप लोकांकडून आतुरतेने वाट पाहत होते, परंतु या चित्रपटाला पाहिजे तसं यश मिळालं नाही. सध्या प्राजक्ता माळी यांची वेगवेगळ्या कारणांनी तुफान चर्चा इंडस्ट्रीमध्ये होत आहे. फुलवंती या चित्रपटाने सहा कोटी सत्तर लाख रुपयांची कमाई केलेली आहे. सात नंबरला येतो ओले आले. विपुल मेहता यांनी या चित्रपटाचं दिग्दर्शन केलेलं आहे. या चित्रपटामध्ये सायली संजीव आणि नाना पाटेकर मुख्य भूमिकेत आहे. आयुष्याची जगण्याची कला या चित्रपटामध्ये दाखवलेली आहे. ओले आले या चित्रपटाचं बजेट तीन कोटी होतं आणि या चित्रपटाने आठ कोटी तेहतीस लाख रुपयांची कमाई केलेली आहे. सहा नंबरला आहे धर्मरक्षक महावीर छत्रपती श्री संभाजी महाराज हा चित्रपट. हा चित्रपट आजवर देखील थिएटरमध्ये चालू आहे मित्रांनो, त्यामुळे याची कमाई थोडीशी मी वाढून सांगणार आहे. धर्मरक्षक महावीर श्री छत्रपती संभाजी महाराज या चित्रपटाचं दिग्दर्शन तुषार शेलार यांनी केलेलं होतं आणि या चित्रपटामध्ये ठाकूर अनुप सिंग आणि अमृता खानविलकर यांनी मुख्य भूमिका साकारल्या होत्या. मीडिया रिपोर्ट्सनुसार या चित्रपटाने दहा कोटी दहा लाख रुपयांची कमाई केलेली आहे, परंतु आजच सकाळी मी चेक केलं त्यावेळेस चित्रपटाची कमाई दहा कोटी सत्तावीस लाख रुपये इतकी होती. जाणून घेऊया आता टॉप पाच चित्रपट कोणते आहे. मराठी चित्रपट असो आणि त्यामध्ये दिग्पाल लांजेकर यांच्या चित्रपटाचं नाव नसो असं कधीच होत नाही. पाच नंबरला आहे दिग्पाल लांजेकर यांनी दिग्दर्शित केलेला शिवरायांचा छावा हा चित्रपट. शिवरायांचा छावा या चित्रपटाने अकरा कोटी सोळा लाख रुपयांची घसघशीत कमाई केलेली आहे. चार नंबरला आहे जुनं फर्निचर. महेश मांजरेकर यांनी दिग्दर्शित केलेला आणि त्याच पद्धतीने अभिनय केलेला चित्रपट जुनं फर्निचर. या चित्रपटामध्ये म्हातारे आईवडील आणि त्यांच्या तरुण मुलांचा संघर्ष दाखवलेला आहे. प्रेक्षकांनी या चित्रपटाला उदंड असा प्रतिसाद दिलेला होता. जुनं फर्निचर या चित्रपटाने चौदा कोटी सतरा लाख रुपयांची घसघशीत कमाई केलेली आहे. तीन नंबरला येतो या वर्षीचा महाराष्ट्रातील सर्वात कॉन्ट्रोवर्शियल चित्रपट, तो म्हणजे धर्मवीर दोन. धर्मवीर दोन या चित्रपटाचं दिग्दर्शन प्रवीण तरडे यांनी केलेलं असून धर्मवीर सारखी कमाई याला गाठता आलेली नाही. धर्मवीरच्या पहिल्या भागाने तब्बल चाळीस कोटी रुपयांपेक्षा जास्त कमाई केलेली होती. तर आता धर्मवीर टू या चित्रपटाचं बजेट होतं आठ कोटी रुपये आणि या चित्रपटाने पंधरा कोटी त्रेपन्न लाख रुपयांची कमाई केलेली आहे. दोन नंबरला येतो आपल्या सर्वांच्या आवडत्या चित्रपटाचा कल्ट क्लासिक चित्रपटाचा रिमेक, ज्याची आपण सर्व वाट पाहत होतो, परंतु या चित्रपटाला पाहिजे तसं यश मिळालं नाही. दोन नंबरला आहे नवरा माझा नवसाचा भाग दोन. या चित्रपटाचं दिग्दर्शन सचिन पिळगावकर यांनी केलेलं होतं. त्याच पद्धतीने त्यांनी अभिनय देखील या चित्रपटात केलेला होता. नवरा माझा नवसाचा या चित्रपटासारखंच या चित्रपटाला यश मिळेल, परंतु तसं काहीही घडलं नाही आणि निराशा प्रेक्षकांच्या पदरी पडली. साडेसात कोटी रुपयांच्या बजेटमध्ये तयार झालेल्या या चित्रपटाने पंचवीस कोटी अकरा लाख रुपयांची कमाई केलेली आहे. चित्रपट सुपरहिट ठरलेला होता आणि दोन हजार चोवीस मध्ये सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट हा आपल्या सर्वांसाठी एकदम अनएक्सपेक्टेड एंट्री होता मित्रांनो. त्या चित्रपटाचं नाव आहे नाच ग घुमा. परेश मोकाशी यांनी दिग्दर्शित केलेला नाच ग घुमा या चित्रपटामध्ये नम्रता संभेराव आणि त्याचबरोबरीने आपल्या सर्वांची लाडकी मुक्ता बर्वे तसेच बालकलाकार मायरा वायकुळ या मुख्य भूमिकेत आहे. या चित्रपटाने तब्बल सत्तावीस कोटी रुपयांची घसघशीत कमाई केली आणि दोन हजार चोवीस मध्ये सर्वाधिक कमाई करणारा मराठी चित्रपट ठरला. मला वाटतं मित्रांनो की नवरा माझा नवसाचा टू या चित्रपटाने पन्नास कोटीच्या पुढे कमाई करायला हवी होती. त्याच पद्धतीने जुना फर्निचर ह्या चित्रपट देखील पन्नास ते साठ कोटी रुपयांच्या कमाईपर्यंत जायला हवा होता आणि धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज या चित्रपटाने देखील चाळीस पन्नास कोटीचा आकडा गाठायलाच हवा होता. एवढी आपल्या मराठी प्रेक्षकांची पावर आहे, परंतु यावर्षी मराठी चित्रपटाला कमर्शियल यश मिळालं नाही हेच खरं आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कोणता चित्रपट हा जास्त चालायला हवा होता अथवा जास्त कमाई करायला हवे होते? मला नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.